36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. यामुळे सर्वत्र दाणादण उडाली आहे. नद्यांना पूर आल्यामुळे 6 मार्ग बंद झाले. 20पेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटलाय. भामरागड तालुक्यामध्ये तुडुंब भरलेल्या नदीपात्रातून जीवघेणा प्रवास सुरू आहे. बिनगुंडासहित पहाडावरील गावचा संपर्क तुटलाय. लाहेरीपासून 4 किलोमीटर अंतरावर गुंडेनूर नदी तसेच पारलाकोठा नदी येते. त्या नदीवर पुलाचं बांधकाम सुरू आहे, परंतु संथ गतीने सुरू असल्यानं काम अपूर्ण आहे. त्यामुळे नदीपात्रातून प्रवास करावा लागतोय. आता हा प्रवास काही महिने चालणार तर शिक्षण, आरोग्य समस्या आणि इतर जीवनावश्यक वस्तूंसाठी असाच नदीतून प्रवास करावा लागतोय. जून महिन्यामध्ये पावसानं ओढ दिली, त्यामुळे अनेक ठिकाणी पेरण्या खोळंबल्या होत्या. धानपणे तसेच आवत्या टाकण्यासाठीही अडचण झाली होती. मात्र 3 दिवसांपासून पावसानं सर्वत्र हजेरी लावली आहे. संततधारनं सगळीकडेच रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलंय. नद्या नाले खळखळून वाहिले. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय, पण अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे 20हून अधिक गावे संपर्काबाहेर आहेत. Tirumalesh Kambalwar, news G9 Maharashtra, Gadchiroli.